आज बाहेर मिळतात तसेच अगदी सेम टू सेम Weffers घरीच बनवले. तुम्ही आवाज बघू शकता, एकदम कुरकुरीत क्रंची तयार झाले, खूप छान तयार झाले. बनवायला खूप सोपे आहेत, थोडा वेळ लागतो पण घ-, घरी अगदी तुम्ही बाहेरच्यासारखे Weffers बनवू शकता. कसे बनवायचे ते सांगते. काय करायचं, मोठ्या मोठ्या आकाराचे बटाटे घ्यायचे, म्हणजे वेफर्सचा आकार जरा बऱ्यापैकी मोठा चांगला येतो. आणि याची सालं काढून घ्यायची. सालं पूर्ण अगदी व्यवस्थित काढून घ्यायची सगळ्या बाजूने, थोडी पण ठेवायची नाही, म्हणजे कसं की Weffers व्यवस्थित पडतात आपले. त्यामुळे सालं काढून झाली की मग एका भांड्यामध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये हे सालं काढलेले बटाटे ठेवून द्यायचे. म्हणजे सगळ्याच बटाट्याची सालं एकाच वेळेला काढून घ्यायची. आणि बटाटे असे पाण्यामध्ये ठेवायचे की त्याचा थोडासासुद्धा भाग वरती राहिला नाही पाहिजे, नाहीतर काय होईल, तेवढा भाग काळा पडेल म्हणून. आणि बटाटा स्टार्च आणि कडक होण्यासाठी आहे ना, ह्याच्यामध्ये बर्फ घालायचा. पांढरा याच्याने बटाटा पांढराही राहतो आणि कडकही होतो. आता दहा ते पंधरा मिनटं ह्याच्यावर झाकण ठेवून बटाटा तसाच ठेवून द्यायचा. एकीकडे कढईमध्ये तेल घ्यायचं, तेल जास्त घ्यायचं, कमी नाही घ्यायचं, कारण की, अ, Weffers खाली चिकटले नाही पाहिजे म्हणून तेल जास्त घ्यायचं. तो ते तापेपर्यंत एका वाटीमध्ये मीठ घेऊन त्याच्यामध्ये पाणी घालून ते विरघळवून छान हलवून घ्यायचं, म्हणजे विरघळून जाईल ते मीठ. अशा पद्धतीने पाणी तयार करून घ्यायचं, कारण की आपण सॉल्टी Weffers तयार करणार आहोत जसे बाहेर मिळतात तसे, त्यामुळे पाणी घालून ही तयारी करून ठेवायची. मग किसनी सेट करून घ्यायची, कारण की, अ, आपल्याला Weffers एकसारखे पडले पाहिजेत ना, त्यामुळे सेट करून आता मी पहिल्यांदा बघितलं तर हे पातळ खूपच म्हणजे बारीक बारीक पातळ पातळ Weffers पडले, ते काय उपयोगाचे नाही, म्हणून मग मी पुन्हा थोडीशी जाड करून घेतली किसनी आणि मग पुन्हा पाडले Weffers, कारण की Weffers आपले व्यवस्थित, अ, एकसारखे पडणं गरजेचं आहे आणि जास्त पातळही नाही ज्याच्याने गोळा होईल त्या तेलामध्ये. अशा पद्धतीने आपल्याला Weffers पाडून घ्यायचे आहेत, थोडे जाडसर असे, एकदम पातळ पातळ नाही पाडायचे. किसनी असते ना आपल्याकडे वेफर्सची, त्याच्याने Weffers पाडून घ्यायचे. आता काय करायचं, कढई गरम झालेली आहे ना, कढईवरच असे Weffers आपण पाडून घ्यायचे. हाताला नाही लागत, म्हणजे, अ, तेल वगैरे नाही उडत ह्याच्यामध्ये. काय करायचं, कढईच्या जवळच, अ, किसनी धरायची, जास्त वर धरली ना की मग Weffers पडताना तेल उडेल आणि हाताला भाजेल. थोडीशी जवळ धरूनच पटापट असे Weffers ह्याच्यामध्ये पाडून घ्यायचे. साधारण तुम्ही बघितलं असेल स्वीट मार्टवाले वगैरेही किंवा हॉट चिप्सवाले वगैरे ते असेच Weffers पाडून घेतात. त्यामुळे आपल्याला जरा थोडीशी प्रॅक्टिस असेल ना तर आपण व्यवस्थित असे Weffers पाडून घेऊ शकतो. आणि मग ह्याच्यामध्ये हे एक चमचाभर जे पाणी तयार केलेलं आहे ना ते वरूनच घालायचं, म्हणजे वेफर्सला वरून तिखट मीठ लावण्याची काही गरज नाही. ह्याला आतूनच तेलामध्ये आपण पाणी घातलं ना, अ, सॉल्टी, की छान त्याला, अ, सा-, अ, मीठ लागून जातं बटाट्यांना आणि, अ, Weffers पण खूप छान तयार होतात. ह्याला साधारण दहा ते पंधरा मिनटं लागतात, अ, मीडियम फ्लेमवरती व्हायला. असे Weffers तयार झाले की मग ते काढून घ्यायचे. म्हणजे असे कुरकुरीत असे आपल्याला ज्या आपण हलवतो त्याच वेळेला कळतं की आता कुरकुरीत व्हायला लागलेत, तेव्हाच काढून घ्यायचे. आधी चाळणीत पाच मिनटं ठेवायचे, नंतर मग, अ, आपल्या टिश्यू पेपरवरती ठेवून घ्यायचे.
आता मी थोडीशी अजून जाड किसणी केली आहे, म्हणजे वेफर्सचं जे आहे ना, अ, किसणीचं साईज ती थोडी जाड केलेली आहे. म्हटलं अजून थोडे जाड करून बघू, म्हणजे अजून मोठे आणि छान पडतील म्हणून. तर, अ, आता हे Weffers थोडे जाड होतील. बघू शकता तुम्ही, पटापट आपण पाडू शकतो. एका हातात किसणी धरायची, एका हाताने Weffers पाडून घ्यायचे. पटापट होतात आणि वेळही लागत नाही. आता हे पाडून झाले की मग ह्याच्यामध्ये पुन्हा एकच चमचा, फार जास्त नाही घालायचं हे पाणी मिठाचं, एक चमचाभरच पाणी घालून घ्यायचं, नाहीतर खारट होतील ते Weffers त्यामुळे. आता हे तुम्ही बघू शकता, आपल्याला आकार पण छान आला ह्या वेफर्सचा, थोडेसे जाड झालेले आहेत आणि, अ, पाणी उडत नाही बरं का. म्हणजे तुम्हाला असं वाटेल की आपण सा-, अ, मिठाचं पाणी टाकल्यानंतर ते तेल खूप उडेल वगैरे असं, पण उडत नाही तेल. तुम्ही बघू शकता मी इथं पाणी टाकल्यानंतर तेल उडत नाही, फक्त बुडबुडे येतात जरा, पण एकच चमचा टाकायचं, जास्त नाही टाकायचं. आता पुन्हा हे असंच मीडियम फ्लेमवरती एक दहा मिनटं तळून घ्यायचे आणि काढायचे. बनवायला खूप सोपे असतात. आम्ही ज्यावेळेला लहान होतो ना त्यावेळेला आमच्या शेजारच्या काकू आहेत त्या असेच Weffers तयार करायच्या आणि त्यांचा मोठ्या प्रमाणात होता जरा बिझनेस. त्या हॉलमध्ये एकदम मोठी कढई वगैरे ठेवून भरपूर तेल घेऊन त्याच्यामध्ये Weffers तयार करायच्या अशा. त्यामुळे मला थोडंफार माहिती होतं, म्हणून मी म्हटलं की आपणही घरी असं करून बघूयात. मग मी आईला विचारलं आणि आईने मला सांगितली ही रेसिपी की हे अशा पद्धतीने त्या बनवायच्या. मग म्हटलं आपणही बनवूयात आणि खरंच खूप सुंदर Weffers तयार झाले. थोडा वेळ लागतो कारण की काय तळायला हा वेळ लागतो आणि आपण मोठा गॅस केला ना तर ते जळून जातील, म्हणून आपल्या मीडियम गॅसवरतीच तळावे लागतात. पण सेम बाहेर स्वीट मार्टमध्ये मिळतात तसे Weffers तयार होतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, क्रिस्पी तयार होतात, मुलांनाही आवडतील आणि घरच्या घरी हेल्दी Weffers म्हणजे चांगल्या तेलामध्ये आपण तळतो ना, त्यामुळे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.